नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. 26/11 मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आरोपी, सूत्रधार, मास्टरमाइंड तहवूर हुसेन राणा याला भारताच्या NIAने अमेरिकेहून आज दिल्लीत आणलाय. मोठी घटना आहे. म्हणजे त्यासाठी भारताला अमेरिकेसोबत प्रत्यार्पण करारांतर्गत इकडे आणलाय. 26/11 म्हणजे 17 वर्षापूर्वी, म्हणजे 2008ची हा हल्ला आहे. 174 जण या हल्ल्यात मारले गेले होते, 174. त्यावरून तुम्ही हल्ल्याचं गांभीर्य लक्षात येईल. त्यातल्या अजमल कसाब सारख्या अनेकांना त्यात शिक्षा झाली आहे, त्याचा हिशोब झाला आहे. आता हा उरला होता तहवूर राणा. तहवूर राणा सध्या अमेरिकेच्या ताब्यात होता. तर भारताचा अमेरिकेसोबत प्रत्यार्पण करार आहे, त्या अंतर्गत भारताने त्याला आमच्या ताब्यात द्या म्हणून प्रयत्न केले. या राणाने वेगवेगळे कायदेशीर मार्ग अवलंबले, अडथळे आणले, पण शेवटी भारताने त्याला खेचलाच, घेतला त्याला. आता इथे आज त्याला संध्याकाळी अमेरिकेहून विशेष विमानाने NIAने आणलं. आता तिथे पतियाळा हाऊस कोर्टामध्ये, NIAच्या विशेष कोर्टात त्याला उभं केलं जाईल. तिथे कोर्ट काय म्हणते त्याप्रमाणे पुढची इश्यू होईल. परंतु भारतासाठी एक मोठी उपलब्धी आहे. आता म्हणजे या हल्ल्याचा मास्टर माइंड हातात आल्यामुळे तो काय बोलतो, तो काय ओकतो, त्यावरून भारताला म्हणजे मोठी घटना आहे. लगेच पाकिस्तानने आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तानने लगेच हात वरती केले आहे की आमचा या राणाशी काही संबंध नाही, पाकिस्तानशी काही संबंध नाही.
आता या दोघांचे काय संबंध आहे ते जगजाहीर आहे, ते काही लपून राहिलेलं नाही, उघड गुपित आहे. राणा आणि हा राणा याचा जन्म पाकिस्तानचा, तिथल्या आर्मी मेडिकल कॉर्प्समध्ये याने काम केलं आहे. 90च्या दशकामध्ये तो कॅनडाला गेला. पण आता पाकिस्तानने आज लगेच एक पत्रक काढून हातवरती केले की बाबा आमचा काही संबंध नाही, पाकिस्तान ISIC वगैरे काही संबंध नाही. काय या हल्ल्याच्या कटात राणा आपली भूमिका उघड करेल अशी पाकिस्तानला भीती आहे. कारण आता NIAच्या कोठडीत राहणार आहे. NIA म्हणजे राष्ट्रीय तपास संस्था. या NIAच्या चौकशीमध्ये त्याला जे जे केलं ते बोलावं लागेल, आता ओकावं लागेल. ती भीती पाकिस्तानला आहे की याने आपलं नाव घेतलं मग आपण गेलो 12च्या भावात. ती भीती आहे पाकिस्तानला. त्यामुळे त्यांनी लगेच स्पष्टीकरण दिलं आहे की बा आमचा काही संबंध नाही. तब्बल 17 वर्षानंतर भारताचा हा शत्रू आपल्या हाती आला आहे. म्हणजे ही मोठी मोठी उपलब्धी आहे भारताची. आता त्याच्यावरून श्रेयवाद सुरू झाला आहे. काँग्रेसने लगेच एक काँग्रेसचे नेते चिदंबरम यांनी लगेच म्हटलं आहे की बाबा हे आम्ही सुरू केलं होतं आमच्या काळात सरकार असताना, त्याचं आता त्यांना यश मिळत आहे. परंतु नेमकं कोणी प्रयत्न केले, काय प्रयत्न केले, हे कोणाच्या कूटनीतीची विजय आहे हे सर्व जग जाणते. मोदी सरकारची हे मोठं यश आहे. खास करून परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे ज्या पद्धतीने परराष्ट्र खातं सांभाळत आहे, परराष्ट्र संबंध सांभाळत आहेत, त्यातून हा राणा हाती आला आहे. राणावर गंभीर आरोप आहेत, त्याची चौकशी आता NIA करणार आहे. जे अजमल कसाबचं जे हाल झाले, अजमल कसाबवर याच्यावर जो त्या पद्धतीने खटला चालला त्या पद्धतीने राणावरही खटला चालणार आहे.
आता सर्व म्हणजे दहशतवादी कारवायांना हा मोठा लगाम आहे. म्हणजे मानसिकदृष्ट्याही आता दहशतवादी खचून जातील. ही एक जागतिक पद्धतीची घडामोड आहे. भारताचा शत्रू भारताच्या हाती लागला आहे. अजमल कसाबला ज्या पद्धतीने मृत्यूदंड देण्यात आला तशीच परिस्थिती याची होऊ शकते. तर भारताने हे प्रकरण पारदर्शी करायचं ठरवलं आहे. त्यामुळे हिशोब न्यायालयात खटला चालेल, त्याला गरज पडली तर वकिली देण्यात येतील. त्यामुळे राणा काय बोलतो कसं वागतो त्याच्यावर बरंचसं काही अवलंबून आहे. परंतु आतापासून लोक बोलायला लागले आहेत. आज प्रतिक्रिया आल्या. तो दिल्लीचा छोटू चायवाला आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिली, साहेब अजमल कसाबला तुम्ही बिर्याणी खाऊ घातली, याला बिर्याणी खाऊ नका घालू, लवकरात लवकर याला लटकवा. हे लोकांच्या भावना आहेत, आक्रोश. 174 लोक निष्पाप लोक, काही संबंध नाही, गेले. शेवटी भारत हा न्याय प्रक्रियेवर विश्वास ठेवणारा देश आहे आणि हा जो खटला आहे याच्यावर तर जगाचं लक्ष राहणार आहे. त्यामुळे आता तेरा क्या होगा रे तहव्वूर राणा म्हणण्याची वेळ आली आहे. तुम्हाला काय वाटते, काय होईल याचं? कॉमेंट करा.